नमस्कार, माझं नाव शैला योगेश भोईर. माझं दुकान एस टी स्टँड ओतूर येथे आहे. दुकानाचं नाव दीक्षा जनरल स्टोअर. दीड महिन्यापासून हे रस गारवा रसवंतीमधून ही मशीन घेतलेली आहे. मला चांगला प्रसि प्र प्रतिसाद पण मिळाला आहे आणि ऊस ऊसाची क्वालिटी पण खूप छान आहे. अगदी घट्ट रस येतो. प्रत्येक गिऱ्हाईक येऊन सांगतात की तुमची क्वालिटी खूप चांगली आणि पूर्ण वर्षभर आम्हाला हा रस मिळाला पाहिजे. पाठीमागे माझे काही डॉक्टर लोक आहेत, ते लोक पण सुद्धा इथे रस घेण्यासाठी येतात. माझ्या मैत्रिणी येतात. इथले जे माझे दीक्षा जनरल स्टोअरचे जे माझे विद्यार्थी आहेत शाळेतले, ते सुद्धा येतात. लेडीज मॅडम लोक ते पण येतात आणि खूप छान प्र प्रतिसाद मला मिळतो. ह्या ह्या माध्यमातून, गारवा क कंपनीच्या माध्यमातून माझा व्यवसाय खूप मोठ्या प्रमाणात वा वाढत चालला आहे आणि शिवाय मला जी आर्थिक मदत ती पण भरपूर होत होत आहे. पूर्वी एवढं होत नव्हतं, आता मशीनद्वारे खूप छान प्र प्र प्रतिसाद मिळतो आणि पैशामध्ये सुद्धा वाढ झालेली आहे. आणि ह्या पैशाच्या माध्यमातून मी अजून पुढच्या वर्षी गारवा कंपनीतून आईस्क्रीमची मशीन घेणार आहे. मी हे बिन बर्फाचं का निवडलं, कारण की बर्फ आहे शरीरासाठी खूप हानिकारक असतं. त्यासाठी मी चिल्लर मशीन निवडली, जेणेकरून जे वृद्ध म्हातारे माणसं आहेत किंवा ज्यांना कसला आजार असल्यामुळे ते बर्फाचं खाऊ शकत नाही, म्हणून ही मशीन मी निवडली. मी एक महिन्या अगोदर बुक केली होती आणि बुक करून मला सर्व्हिस पण छान मिळाली. अगदी आम्ही पुण्यात गेलो, घेऊन आलो. इथपर्यंत जे कंपनीचे लोक आले त्यांनी छान माहिती आम्हाला दिली आणि का का मशीनमध्ये कुठे काय करायचं, का कसं रस काढायचा हे पण शिकवलं. खूप छान प्रतिसाद त्यांच्याकडनं मला मिळाला. एक महिला म्हणून मला खूप छान वाटतं, कारण की प्रत्येक रसवंतीवर जेंट्सच असतात, महिला कोण काम करत नाही किंवा महिला लाजतात पण नाही का की रसवंतीवर कसं उभं राहायचं, जेंट्स येतात, लेडीज येतात, घाबरतात. पण मी धाडस दाखवली आणि मुख्य म्हणजे मला माझ्या मिस्टरांची पण खूप साथ आहे, मुलीची पण खूप साथ आहे, त्या त्याच्यामुळे मी हे रसवंती दिवसभर चालवत असते आणि लोकांना हसून खेळून रस देत असते. लोक पण आहेत ना माझ्याकडे आवडीने रस पिण्यासाठी येत असतात. कस्टमर येतात रस पिण्यासाठी तेव्हा मला विचारतात की आजूबाजूच्या मशीन खूप वेळा दोन तीन वेळा प्रेस करून घालावं लागतं ना ऊस, तसं आपला एकदाच घालावा लागतो. आणि मशीन त्यांना खूप आवडली. ते विचारतात कसा घालायचा, नळावाटे कसे काढता येतात हे पण मी दाखवते, ऊस घालून पण दाखवते. आणि मला स्वतःला सुद्धा आहे ना ऊस एकदा घातला ना की परत डबल टिबल घाल घाल घालण्याची आवश्यकता नसती. त्यासाठी मला हा हे मशीन चालवायला खूप छान वाटतं. बाराही महिने हा गारवा कंपनीचा रस माझ्याकडे राहणार आहे. तेव्हा ओतूरमध्ये ज्यांना पि पिण्यासाठी यायचं असेल त्यांनी बाराही महिने यायचं आणि ज्यांना नवीन व्यवसाय चालू करायचा असेल तर आमची कंपनी पुण्यामध्ये आहे गारवा रसवंती. तर आमच्या सरांचा फोन नंबर किंवा कॉन्टॅक्ट नंबर मी देईल, तेव्हा तुम्ही इथे येऊन माझ्याशी कॉन्टॅक्ट करावा. माझं दुकान इथे ओतूर बस स्थानकावर आहे. दीक्षा जनरल स्टोअर गारवा गारवा बिना ब बर्फाचा रस मिळतो. ज्यांना प्यायचा असेल किंवा काही माहिती विचारायचं असेल तर त्यांनी ओतूर बस स्थानकावर यायचं.